ते काय म्हणते राजुरीची हवा?
राजुरी
नोटाला मतदान द्यावे.
संमिश्र आहे.
संमिश्र तरी कसं कसं राहील?
हा? शरद पवारांकडे जास्त झुकलेलं राहणार.
शरद पवारांकडे राहील. त्याच्यानंतर
बाकी मग आता नंतर काय कोणाचं होईल, परंतु शरद पवारांकडे झुकलेलं राहणार
जास्त. बाकीचे त्याच्यामध्ये बाकीचे बसतील.
नाही नाही, आता उद्या काय होईल ते काही सांगू शकत नाही, पण बहुमत तिकडे वळल जास्त.
हा.
आजचा कल तिकडे दिसतोय, आजचा कल तिकडे दिसतोय.
आजचा राजुरी गावातून कल जास्त शरद पवारांकडे.
जवळजवळ मागच्या सारखं जवळजवळ साठ तीस असं चालेल.
म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे झालता असंच.
असंच सेम तसंच चालेल.
पण आता जे उमेदवार आहेत ते सगळे मात्र परत उमेदवार आहेत ना.
असली तरी ज्याचं ज्याचं त्याचं कार्य आहे, जो तो आपलं करतोय आपल्या ज्याच्या त्याच्याप्रमाणे.
जे आता विद्यमान आमदार आहेत त्यांनी कामं केली आहेत. माजी आमदार शरददादा त्यांनी पण कामं केली होती.
तर सगळ्यांनीच कामं केली, आता कोण काम पण जनतेला बीजेपीकडे आस्था नाही आहे लोकांची, आणि हे सगळे बीजेपीचे पिल्लू आहेत सगळे, त्याच्यामुळं बहुतेक करणं हे होणार नाही.
कामं केलेली आहेत बरोबर आहे, परंतु निष्ठा नाही ना राहिली लोकांची.
हो, म्हणजे बीजेपीच्या बाजूने नको होतं जायला.
बीजेपीच्या नकार आहेत बीजेपीच्या बाजूने सगळे.
का बरं एवढं काय तर नरेंद्र मोदींची कामं चांगली नाही?
काय नाही, काय यांनी काय नाही काय कामं केली, लोकांना देशोधडीला लावलं, बाकीची काहीच कामं नाही केली.
शेतकरी वर्गातली अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे यांच्या काळात.
शेतकरी वर्गाला देशोधडी,
आज कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव नाही.
पण आता कांद्याला दिलता ना मध्ये.
कांद्याला दिला कधी लोकांना, शेतकऱ्यांकडे कांदा संपल्यानंतर ज्या वेळेला व्यापाऱ्यांकडे माल गेला त्यावेळेला कांद्याची बाजार वाढली.
कांदे संपल्यानंतर बाजार भाव दिला, तेव्हा कांद्याला बाजार भाव आला.
आज सोयाबीनची काय अवस्था आहे?
चाळीस रुपये
एकोणपन्नास रुपये बाजार भाव दिलाय तुम्ही, हमी भाव, आणि आज चाळीस अडतीस रुपयांनी लोक सोयाबीन विकतात.
हमी भाव. हमी भाव दिला आणि केंद्रात चालू नाही गेले.
नाही ना केलेलं, नुसतं देऊन काय फायदा आहे?
तुम्हाला काय वाटतं बाबा? तुमचं तुमचं मत काय आहे?
माझं मी नोटाला देणार आहे.
ते नोटाला देणार आहे.
मी नोटाला मतदान, माझा प्रश्न एकही नाही.
त्यांना एकही उमेदवार पसंत नाही आहे ना?
हा, एकही उमेदवार नाही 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 नाही, नोटा.
एकही पसंत नाही तुम्हाला का बरं एकही पसंत नाही तुम्हाला?
नाही, आता सगळा खेळ चालेल, सरकत चालेल, काय पाहता त्यापेक्षा ना दिलं बरं आपलं, आणि मतदानचा हक्क तर वाजवायचा आहे म्हणून नोटाला द्यायचं.
काय जी सरकार झाली पण
ते ही चालली ना सरकत दहा अकरा माणसांची.
माझं हे जो निवडणूक आल्या होणारच ना.
तेच मग आता व- एवढ्या माणसाची चालली म्हणजे आपल्याला नाही पटत त्यातलं यांचं राजकारण नाही पटत या काही.
एकही पटत नाही तुम्हाला याच्यात. शरद पवार नको, अजित पवार नको.
आपलं नोटाला द्यायचं, मोकळं व्हायचं.
काय वाटतं निवडणुकीचं?
बरं, चांगलं आहे.
हा, कोण निवडून येईन इकडे?
कोणी यायला पाहिजे
तुम्हाला काय वाटत?
तुमचं तर कळत.
आता आम्ही ते विचारायला आलो तुम्हाला ना, कोणी येईन.
शरददादा आपले सोनवणे.
हा, शरद दादा ना.
सोनवणे.
अरे वा. म्हणजे असं आपली भावना कोणावं हे सांग विचारायचे फक्त.
नाही, आपले दोन्ही आमदार चांगले, बेनके पण शरददादा चांगला आहे.
अच्छा.
आणि शरददादा नेहमी आपल्या इथे येत असतात ना.
हा हा.
आणि सोनं बेनके येत असतात नेहमी.
बर बर तर दोन्हीपैकी एकाला देऊ नाही का?
कोणतं तरी मग आपलं आता दादाकडे.
जादा का जास्त आहे?
नाही, असं काही नाही, आता जो येईल चांगलं तो.
काय नाही बाबा.
अ, माझं हडवळे.
काय कसं वातावरण निवडणुकीचं?
निवडणुकीमध्ये आत्ताचं वातावरण सध्या आपल्या बेनके साहेबांचं चांगलं आहे. त्यांनी आमच्या गावाला चांगल्यापैकी निधी दिलेला आहे. आमचं एक रस्त्याचं काम होतं, त्या रस्त्याच्या कामामध्ये त्यांनी अ, जवळजवळ फायनलपर्यंत आणलेलं आहे. आणि आमच्याकडून जी पाण्याची व्यवस्था आहे ती पाण्याचं सुद्धा अ, आयोजन चांगलं आहे त्यांचं. आणि शक्यतो ते अ, वयस्कर लोकांशी, सगळ्या लोकांशी संबंध चांगले ठेवून आहेत. त्यामुळं आमची सरासरी त्यांच्याकडेच जास्त ओढ आहे.
कोणाकडं?
अ- अतुल शेठ बेनके साहेबांकडे.
निवडून येतील का ते?
हा, शं शंभर टक्के निवडून येतील.
निवडून येतील?
ही आमची आमचा मळा गृहक्षेत्र रानमळा.
तुमचा मळा कोणता आहे? तिकडचा मळा आहे काय? तिकडून मळ्यातील लोक काय म्हणतात?
मळ्यातून सुद्धा लोकांची त्यांच्याकडूनच जास्त सहानुभूती आहे आणि शंभर टक्के निवडून येतील एवढी आम्हाला गॅरंटी वाटते.
राजुरी गावामध्ये विधानसभेचं वारं जोरात सुरू आहे. एका हॉटेलमध्ये काही नागरिक बसलेले आहेत. अं, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव जब्बार इनामदार.
अं, कसं मतदान होईल राजुरीमध्ये?
राजुरीमध्ये चांगलं मतदान होणार.
अं, कोणाला जास्त होईल?
अतुल शेठला.
अतुल शेठला जास्त होईल?
हा, अतुल शेठला मतदान जादा होणार.
आणि सत्यशीलला?
नाही, ते बाकीच्यांचं नाही आपल्याला काय आहे, पण अतुल शेठचं काम चांगलं आहे. अतुल शेठनी बरीचशी कामं राजुरी गावामध्ये आणलेली आहेत. त्या हिशोबाने अतुल शेठला मतदान व्हावं आणि लोकांनी बी करावा.
का बरं?
चांगलं काम आहे ना, त्यांचं काम चांगलं आहे. अतुल शेठनी पहिले पाच वर्ष काही असं काही हे नाही, माणूस चांगला माणूस आहे, होतकरू आहे. आणि मी तर म्हणतो त्यांनाच द्यावा मतदान, सगळं गावानी मिळून दिले तरी चांगलंच आहे. पण आता ज्याच्या ज्याच्या मनाचा प्रश्न येतो, चार जण उमेदवार आहे त्याच्यामध्ये काय आम्हाला तर अतुल शेठचं चांगलं वाटतंय म्हणून अतुल शेठला आपलं पूर्ण मतदान आहेच आहे.
तुम्हाला काय वाटतं?
अतुल शेठ.
काय बरं, काय कामं केली अतुल शेठने?
भरपूर रस्त्यांची कामं केली. आमचे मशिदीपाशी त्यांनी निधी भरपूर टाकला, देवापाशी टाकला, आमच्या गैवशापाशी. आणि गावात आमच्या रोडचं नाही का पाच कोट पंचवीस लाखाचं काम आता चालू झालेलं आहे. कॉन्क्रीट.
तुमचं नाव काय?
रिजवान पटेल.
म्हणजे अं, राजुरीमध्ये जी तुमची मुस्लिम जमात आहे त्याच्यामध्ये मतदान होईल अतुल शेठला?
काय तिकडे होईन, काय इकडे होईन, पन्नास पन्नास टक्के राहीन.
दोन्हीकडे राहील?
हा.
पण अतुल शेठला होईल?
अतुल शेटला पन्नास टक्के, शंभर टक्के होईल.
बरं बरं.
चल, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या अतुल शेठ, आमच्या आमच्या मला आम्हाला गंगाळी वस्तीला पाण्याची टाकी दिली, शिवाय रस्त्यांची कामं वगैरे केली त्यांनी. अतुल शेठ.
तुमच्या मळ्यातून रा- मतदान होईल का अतुल शेठ?
हो, शंभर टक्के बा.
म्हणजे अतुल शेठ.
हो, अतुल शेठच.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
अतुल शेठ.
काय बरं, काय कामं झाली तुमच्याकडे?
भरपूर काम आहे आमच्या इकडे, लय काम आहे अतुल शेठ.
तुमचं नाव काय?
भानुदास आडवळे.
कोणता मळा तुमचा?
गुरव शेतमळा.
तिकडे कामं झालेली?
बाले किल्ला आहे अतुल शेठचा, गुरव शेतमळा.
बाले किल्ला.
हो.
ते सगळं मतदान त्यांनाच?
हो हो हो.
नाव आहे तुमचं?
फिरोज पटेल.
काय वाटतंय निवडणुकीत?
बेनके साहेब.
हा,
बेनके साहेब.
बेनके साहेब. कारण?
काय नाही, कामं चांगली आहे त्यांची, सगळं चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
आता काय सांगून मी, तीच हवा आहे, त्याला काय आता.
कोणाची?
बेनके साहेब.
बेनकेची धावा आहे का? अतुल शेठ निवडून येईन
असं वाटतंय.
राजुरीतून?
हा.
काय वाटतं, राजुरीची निवडणूक कशी चाललेली?
चांगली झालेली आहे. अतुल शेठ विजय होती नाही, शंभर टक्के गॅरंटी आम्हाला.
काय नाव आहे तुमचं?
रईस पटेल.
अं, राजुरीतून अतुल शेठला मतदान होईल. आता मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर तिथं शरद पवारच म्हणतात.
आणि आता ज्याच्या त्याची भावना असते, पण अतुल शेठला चांगल्यापैकी मतदान होईल.
अं, एक नंबरचं मतदान होईल का?
हो, एक नंबर लावून.
मग दोन नंबर कोणाला होईल?
ते एवढं नाही सांगता येत.
एक नंबर अतुल शेठ.
एक नंबर अतुल शेठला होईल.
कामं केली म्हणून.
कामं केली म्हणून.
आहे, बसले, चालले फोन जरा.
काय बरं, काय निवडणुकीत काय वारा इकडे?
निवडणूक अं, आमच्याकडे आहे अतुल शेठ बेनके.
राजुरीमध्ये?
हो.
तुमचं नाव काय?
अं, माझं नाव प्रमोद सरोज.
अतुल शेठला मतदान होईल?
हो, चांगल्या प्रकारचं मतदान होईल, कारण त्यांनी आमच्याकडे चांगली कामं केली, विकास केला, पाण्याचं नियोजन चांगलं केलं.
कुकडीच्या?
हो.
पिंपळगाव जोग्याच्या. त्याच्यामुळे तुमचं मतदान कोणाला होईल?
आमचं अतुल शेठ. आमच्या इकडे सगळे जवळजवळ सत्तर टक्के मतदान अतुल शेठ.
तुमच्या माळ्याकडे?
हो.